जे त्या बाईला सन्मान नाही, जगाचा मालक तुम्हाला अधिकार देणार दर्शनाचाही नाही. हे काढा रे दृष्टीतनं, खूप ताकद असते तुमच्या संसाराला परमार्थ करायची ताकद यांच्यात आहे. विठेवरच्या मालकाला दया आली आवलीची. संसारच कसा केला तिने, कठीण परिस्थितीमध्ये नवऱ्याची साथ नाही सोडली. जगाच्या मालकानं, विठेवरच्या मालकानं पंढरपूर सोडा पण पाठीमागं धावावं जिजांच्या. थांबा म्हणे, जिजा काटा रुतला तुम्हाला, विठ्ठला कळतंय किंवा आम्हाला, पण कसं सांगू तुम्हाला, माझ्या पायातल्या काट्यापेक्षा माझ्या तुकोबांच्या पोटाची भूक जास्त बोचते मला, आधी ती भागवते मग येते दर्शनाला. विठेवरचा मालक जागेवर थांबलाय. सोपं नाही बरं त्याचं दर्शन. हे ऋषी मुनी तपस्वी हजारो वर्ष तपश्चर्या करतात, जिवंतपणी त्यांचं हाडमांस प्राणी पक्षी खातात, तरी त्यांना देव मिळत. तो अशक्य असणारा विठेवरचा मालक हिच्यासाठी थांबला. त्या पांडुरंग परमात्म्याने हिच्यासाठी थांबावं, तुकोबांना भाकरी देऊन हिनं पाठीशी यावं, विठेवरच्या मालकानं विचारावं आता तरी पाय बघू द्या. जगाच्या मालकानं, पंढरीच्या बापानं त्या माय माऊलीचा पाय स्वतःच्या हातात घेतला. काय भाग्य असेल त्या आवलींचं, काय अधिकार असेल. स्वतःचा थुका लावून काटा दिसतो का पायाला? त्याला एका थुक्यात दिसला नसावा, त्यानं विद्वांचार याला लावला. सरपंचाला नाही पण सरपंचिनीला लय झोंबलं. तुमची नाही पंढरपूरची. आम्ही एकालाच मानतो. मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर. मृत्यूलोकी एक नगर
त्याचे नाव पंढरपूर, मृत्युलोकी एक नगर, त्याचे नाव पंढरपूर.
तेथील मोकाशी, मोकाशी म्हणजे मालक, तेथील मोकाशी उभासी विठेवर, तेथील मोकाशी उभासी विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मजते तवरी दाखवा दिनाचा सोयरा.
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा, न्या मजते तवरी दाखवा दिनाचा सोयरा.
नाही हो, आम्ही सामर्थ्यवंत. ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विठेवर देव कोठे. ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विठेवर देव कोठे. कुठे सांगा ना. इतकं सामर्थ्यवंत ठिकाण, प्रत्येक देवाचं दर्शन शंभर दीडशे फुटाच्या अंतरावर आहे. आजही माझ्या विठ्ठलाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवून आहे. सांगा ना, असं वैभव पंढरपूर सोडून कुठे?
काय किती प्रेमळ म्हणायचा माझा मालक बघा ना. मग काय हरकत आहे मिठी पडली? तो जर अधिकार देतोय मिठी मारायचा तर काय हरकत आहे सर्वस्वी त्याचं व्हायला? काही हरकत नाही. नो हे सारिता देव देतो ना तेवढं सामर्थ्य तुम्हाला या विषयात जगाच्या मालकानं. पण राग रखमाईला आला, शेवटी बायको ना ती, वाईट वाटलं तिला मिठीवर. तसं तिला प्रत्येक वेळेस वाईट वाटतं, कारण तिच्यापेक्षा जास्त भाऊ भक्तालाच दिला जातो. वाईट वाटलं तिला. का हो म्हणली विठ्ठला, मुंगीच्या पायातल्या पैंजणातल्या घोंगराचा आवाज ऐकू येतो तुम्हाला? अर्धा तास झाला थुका लावताय, काटा दिसना होय. एवढं तुम्हालाही कळतं की माय विठ्ठलाला काटा बघायला थुका लावायची गरज आहे का ग? मग का हो वागता असं विठ्ठला? काय वाटतं रखमा तुम्हाला? काटा रुतवणारे हे आम्हीच आहे आणि काटा काढणारे हे आम्हीच आहे. तुकोबाच्या अर्धांगिनी आहेत त्या. तुळशीपत्र ठेवलं तुकोबानी संसारावर, कधी विचार नाही केला लेकरा बाळांचा. अगं काय सांगावं माझ्या तुकोबाचा संसार, एका लुगड्यावर संसार केला ह्या बाईनं त्यांचा, एका लुगड्यावर. एवढ्या जागीरदाराची पोरगी, अहो तुकोबानं तेही ठेवलं नाही. दारात एक मुलगी आली, बावीस तेवीस वर्षाची असेल, हातात लेकरू होतं. जगद्गुरु तुकोबारायांना म्हटली, तुकोबा पंचक्रोशीत नाव ऐकलं तुमचं, संत आहात म्हणे तुम्ही, फार मोठं मन आहे म्हणे तुमचं, देहूला जगवलं म्हणे तुम्ही. लहान वयात लग्न झालं आणि लहान वयातच नवरा गेला, नवरा गेलाचा कलंक समाजाने माझ्या मस्तकी मारला, कुटुंबाने समाजाचं ऐकलं, मला कलंकित अलक्ष्मी पालत्या पायाची म्हणून लेकरासहित घराबाहेर काढलं. दीड दोन वर्षाचं लेकरू हातात घेऊन गावभर फिरले मी, पण कधी कुठल्याच चुकीच्या मार्गाने गेले नाही. कष्टानं कमवलं, लेकराला खाऊ घातलं, पण या नादात माझ्या अंगावरची साडी जीर्ण झाली याचा विचार कधी डोक्यात आला नाही. लेकराला एवढंच शिकवलं, स्वाभिमानाची शिळी भाकरी सुद्धा लाचारीच्या पुरणपोळीपेक्षा जास्त समाधान देते. खायचंय तर कष्टाने खा, कुणाच्या लाचारीचं कधीच पदरात घेऊ नकोस. पण हे सगळं सांगताना स्वतःचा पदर फाटला. तुकोबा, समाजाला बाईच्या पोटाची धग दिसत नाही, पण फाटलेल्या पदरातनं उघडं पडलेलं अंग मात्र प्रत्येक जण नजर भरून बघतो. माझं पोट भरलंय की नाही हे कधी कुणी विचारलं नाही, पण पोट भरण्यासाठी चुकीच्या मार्गाने येतेस का हे मात्र प्रत्येकानं विचारल्याशिवाय सोडलं नाही. फार कष्टानं जगले तुकोबा. तुम्ही भाऊ आहे म्हणे, आई आहे म्हणे, बाप आहे म्हणे, संत आहे म्हणे, तुमच्याकडे काही सुद्धा तुम्ही मागणार नाही याचा विश्वास आहे, म्हणून असेल साडी घरात तर टाका या बहिणीच्या पदरात. तुकोबांनी कणगीवर वाळू घातलेलं लुगडं जे आवल्या मातीचं एकच होतं आणि आवली माता त्या कणगीच्या बाजूला आंघोळ करत होत्या.
हडकायला घातलं होतं ते पुन्हा तसं नेसायचं होतं. विचार नाही केला, तेच लुगडं वडलं आणि ह्या माय माऊलीच्या पदरात टाकलं. हाही विचार केला नाही की आता आपली बायको काय नेसून बाहेर. कसं आम्ही संत म्हणून आहे सांगा, स्वतःचा संसार उघड्यावर टाकून पुढच्याच्या संसाराची लाज राखायचं सामर्थ्य ज्यांच्यात आहे ते पांडुरंगापेक्षा कमी तरी कसे, आणि आम्ही त्यांच्याकडे दुःख मांडू तरी कसं नाही. वाहे माऊलीचे कळतं की हो त्यांना. आणि त्यांनी संसार राखावे आणि त्यांचा संसार उघड्यावर पडावा जगाच्या मालकाला कसं मान्य होईल? एवढं अधिकारी व्यक्तिमत्व तुकोबांचं, त्यांची बायको ती धोतर नेसलं तुकोबाचं आणि बाहेर पडली. अशा बाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून एवढा अट्टहास केला नाही तर काय गरज आहे सांग बरं मला. सांगा ना तुम्ही, काय चुकलं विठ्ठलाच? आणि सांगा काय ताकद असते बायकांना. विठेवरच्या मालकानं अधिकार दिला, जिजाऊचा काटा विठ्ठलानं काढला, तुमचा आमचा काटा लोकांनीच काढला. आपलं घरानं काही देवापर्यंत पोचूच दिलं नाही कोणी. करा रे तुम्ही समाजाचं चांगलं, देव करेल तुमचं. काहीतरी दुसऱ्यासाठी जगून बघा किती समाधान मिळतं. आणि दुसऱ्यासाठी जगलात की तुमचा संसार विठेवरचा मालक सांभाळतो हे विश्वासानं सांगतो संत. तुम्ही फक्त दुसऱ्या करा कधीतरी विचार, काय होतं, काय फरक पडतो दादा. पण हे बोलायला सोपं आहे, करायला अवघड आहे दादा. लोक नावं ठेवायला एक नंबर आहे. किती करावं तुम्ही, किती करा, काही करा आयुष्यात. माय माऊली आपलं तर लय अवघड आहे. संसार केला तरी वाईट आहे, नाही केला तरी वाईट आहे, बोलली तरी वाईट आहे, नाही बोलली, हसली तरी वाईट आहे, नाही हसली, शिकली तरी वाईट आहे, नाही शिकली, कीर्तन केलं तरी वाईट आहे, नाही केलं, कायच करावं बाबा. साडी घातली तरी वाईट आणि फेटा बांधला तरी वाईटच. काय करू काय? मला तर मी ना खरं सांगू, फार मी कीर्तन करते त्याला अठरा वर्ष झाली. तोंडाकडे बघू नका माझ्या, चोवीसचीच आहे मी. चालू वयाच्या पाचव्या सहाव्याला केलं, त्यात बी काही नवल नाही ग माय. माझा बाप माळकरी, आयुष्यभर माझ्या आई बाबांना आयुष्यभर पेटी वाजवली भजनात, माझ्या आजोबांना आयुष्यभर पखावाज वाजवला भजनात. माझा बाप माळकरी, आजा माळकरी, पंजा माळकरी, पंजाच्या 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 पंजा बी माळकरीच होता ग. परमार्थ त्यांनी केला आणि फळ मला भेटलं ग माय. त्यांनी परमार्थ केला, आवड त्यांना होती, आम्हाला आपोआप लागली माय. काही लागलं नाही आम्हाला. माझ्या वडिलांची निरासे का देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा, काही नाही, सगळं ऐकतंय बघा माय. तो लय सहन केलं, लय चांगलं आहे तेवढं, वाईट आहे तेवढंच. पण आयुष्यात एक मात्र कळलं, प्रामाणिक राहायचं तर स्वतःशी, समाजाशी नाही. जे आहे ते समाजासमोर मांडायचं.
मी फारच सात्विक आहे, मी फारच संत आहे, अशी आहे बाबा. सामान्य सामान्य आहे, संसारिक आहे, आईबापाची लेक आहे, बहिणीची बहीण आहे, भावाची बहीण आहे, पलीकडे काही नाही, सामान्य. खूप संकट वाटायला यावे, खूप दुःख पदरात पडावं, लोकांनी इतका त्रास द्यावा की सहन होऊ नये. त्या दिवशी कळावं, जोपर्यंत विठेवरच्या मालकावर विश्वास आहे आणि स्वतःशी प्रामाणिक आहे, एक दिवस असा येईल जी लोक अपमान करतायत तीच लोक सन्मान केल्याशिवाय राहणार नाहीत. तो दिवसही आणायची ताकद मनगटात पाहिजे. काही नाही लागत, मिठी पडली त्याला म्हणायचं मागे पुढे उभा आहे, आली आघात, तू बघ बाबा काय असेल ते, तुका म्हणे घालू तयावरी वाहू हा संसार, मला फक्त तुझ्याविषयी प्रेम आहे, आपण दुसरीकडे कुठं जाणार. हा एवढं मात्र पाहिजे. दृष्टी न फिरे तुझ्याशिवाय दुसरं आवडता कामा नाही, तू आणि तू. बरं किती देखण्यास दिला तू. शंकराचार्याचं वर्णन आहे बघा. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रक्षणम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. कसं तुझं चालणं बोलणं दिसणं रुसणं हसणं पळणं सगळं गोड आहे. विचार केला जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग विचार आला ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मग म्हणलं मिठी पडली आपोआप तुझा झालो की रे विठ्ठला. पण हे झालं कधी? माझे चित्त तुझे आता कुठे धावे म्हण, तुझे चरण देखली या भाग गेला. तुला पाहिलं देवा, तसं तुला पाहिलं, हरीने माझे हरिले भानवीत पाहिलं पाहिलं नंदाचा तेने वेध हेले, आपोआप मन तुझ्याकडे गेलं. ही अवस्था झाली. तुझं पाहता सामोरी दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे, दृष्टी न फिरे माघारी, दृष्टी न फिरे. अरे नाहीच रे दुसरीकडे गेलं. कारण मन सगळ्यात आपट चंचल कशामुळे? सगळ्यात बेकार आहे ना. विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसीची तरी हिंडवी दाही दिशा. विवेकी माणसाला विवेकी बनवतो, संतोषाला चाड लावतो. बसल्या जागी फिरत होते कोण आहे? मन आहे. पण तुला पाहिलं आणि सगळ्यात पहिल्यांदा मनच तुझं झालं. आता काही उरलं नो हे सारिता. मन गेलं म्हणजे मी आपोआप, मी कुठेही असू दे, माझं मन कुठे आहे? माझे चित्त तुझे.
माझं मन तुझ्या जवळ आहे ना, आपोआप मिठी पडली, शरीराची गरज नाही ना. आत्मा परमात्म्याशी संलग्न झाला ना. आत्मा निर्गुण निराकार, न्यायशास्त्र सांगतो आत्म्याला कुठलं रूप नाही. आत्म्याचं रूप म्हणजे ज्ञान आहे. ज्ञानाची संगत करावी. माऊली सांगतात या ज्ञान भक्ती सहज भक्तो एक वटला मज, तुझी मीही केवळ तुझ श्रुतही आहे. नीट आहे का? ज्ञान भक्तीने परिपूर्ण झालो, तुझ्या दारात आलो, तुझ्या दारात आल्यावर कळलं तू कोण आहेस, तू कळल्यावर कळलं मी कोण आहे, आपल्या दोघाचा संबंध कळल्यावर कळलं मी आणि तू एकच आहे. आम्हा तया परस्पर आहे, एका नामाचीच अंतर आहे. तुझ्यात आणि माझ्यात फक्त नामस्वरूपी फरक आहे, बाकी काही फरक. मग हे कळलं, देव पहावया तेथे देवाची होणी, देव माझा मी देवाचा, हीच माझी. कारण इथे सत्य काय? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. बाकी सगळं जगत भास, इमॅजिनेशन, कल्पना आहे. आम्ही जे जगतोय ते सगळी कल्पना आहे. सत्य तू आहेस. तू सत्य कळला, माझे चित्त तुझे. तू कुठल्याही रूपामध्ये आवडतोस देवा मला, फक्त मनातून स्मरता आलं पाहिजे. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटे शयानं शयानं बालं मुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. बोला श्रीकृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
जीवे पिबस्वामृतमृतदेव, जीवे पिबस्वामृतमृतदेव, गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण हे नाथ नारायण हे नाथ नारायण. जेव्हा तुझा अधिकार कळला, त्याच्यात तुझ्याशिवाय कोणीच सामर्थ्यवंत वाटलं, आपोआप तुझा झालं, आपोआप.